अविकारी शब्दांच्या जाती. अविकारी शब्द म्हणजे ज्या शब्दांचा वाक्यात केव्हाही कोणत्याही प्रकारचा बदल न होता उपयोग होतो त्यांना अविकारी शब्द असे म्हणतात. अविकारी शब्दांचे चार प्रकार आहेत: क्रियाविशेषण अव्यय, उभयान्वयी अव्यय, शब्दयोगी अव्यय आणि केवलप्रयोगी अव्यय. पहिलं क्रियाविशेषण अव्यय. क्रियेचे स्थल, काल, रीती, संख्या इत्यादी कोणत्याही प्रकारचे वैशिष्ट्ये दाखवणारा जो अविकारी शब्द असतो त्याला क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. क्रियाविशेषण अव्यय सामान्यतः चार प्रकारची आढळतात: स्थलवाचक, कालवाचक, रीतिवाचक, परिणामवाचक किंवा संख्यावाचक. उभयान्वयी अव्यय. दोन शब्द किंवा दोन वाक्य यांना केवळ जोडण्याचे काम करणाऱ्या अविकारी शब्दांना उभयान्वयी अव्यय म्हणतात. ही अव्यय दोन वाक्य जोडण्याचे कार्य करतात. त्यासाठी, आणि, शिवाय, अथवा, किंवा, म्हणून यांना उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. शब्दयोगी अव्यय. वाक्यातील नामाला किंवा नामासारख्या शब्दाला जोडलेली अविकारी शब्द जे वाक्यातील इतर शब्दांशी संबंध दाखवतात त्यांना शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ नंतर, अलीकडे, पासून, बाहेर, नजीक, पर्यंत, पूर्वी, खाली इत्यादी. केवलप्रयोगी अव्यय किंवा उद्गारवाचक अव्यय. मनाला एकाएकी होणारे हर्ष, शोक, तिरस्कार, आश्चर्य इत्यादी विकार दर्शवणारे अविकारी शब्द यांना केवलप्रयोगी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ अरे अरे, वा वा, अच्छा, अबा हे यांना केवलप्रयोगी अव्यय असे म्हणतात. डिटेल माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.